माझ्या बायलेक जायचा होता धामापूरका. मग आम्ही काय, मग आम्ही आमची लाडकी सिंधुरत्न घेतली आणि आम्ही आपले निघालो आमच्या सफरे. हे हिरवेगार रस्ते, वेडी वाकडी वळणा घेत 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 आम्ही निघालो. काळोख असो पडलो होतो जशी संध्याकाळ झाली या, पण पावसाने एवढं तुफान काळोख धरला नव्हतो की आमका वाटलं आम्ही भिजतालो. पण आम्ही काय कोट बीट घेतलो नाही, रेनकोट घेतलो नाही, आम्ही आपले निघालो आमच्या मस्तीत. फायनली मी घेऊन इलय धामापूरच्या भगवती मंदिरात बायकोक. इतके दिवस माझ्या मागे लागली होती आणि मी आता तिका घेऊन इलेले आहे. जाम खुश हा एकदम पावसाच्या वातावरणात. मग आम्ही हा कौलारू मस्तपैकी देवळात दर्शना केलं, आत्मदेवीचं दर्शन घेतला आणि ह्या तलाव बघून माझी बाईल जाम खुश झाली, जाम म्हणजे जाम खुश झाली. बाईलेक वाटला होता माझ्या हे बोटिंग असताला, पण प्लॅन बसलेला. बोटी बोट असा पण ते काय पाण्यात चालायची याची वाटत नाही हा. पण ह्यो समोरचा व्ह्यू बघा आणि बायको जी काय खुश झाली.